सांगा तुमचं.
कौशल्या विश्वनाथ चौधरी.
गाव कोणतं आहे?
तांदळवाडी.
तांदुळवाडी कुठं आली?
वाशी तालुका.
बरं बरं तुम्हाला आणखीन असे चांगले कोणते गाणे गाता येतात?
लय काही बी येते ती.
बरं, एक चांगलं एक एक गाणं गा.
हा.
एक एक चांगलं गाणं, पारंपरिक गीत गा. कौशल्याबाई चौधरी हे आता पारंपरिक गीत गात आहेत. ज्या पारंपरिक गीताची जी संस्कृती आहे ती जोपासण्याची वेळ आलेली आहे, कारण ते गाणे जे जुने गाणे आहे, ज्याच्यामध्ये खूप रस असतो, ज्या पारंपरिक गाण्यामध्ये आणि खूप अर्थपूर्ण असतात, ते अर्थबोध असतात, असं जे गीत आहे पारंपरिक गीत आमच्या
कौशल्या.
कौशल्याबाई चौधरी या कोण गाव कोणतं?
तांदळवाडी. तांदळवाडी.
तांदळवाडीचे आहेत आणि आता ते गीत गात आहेत. गीताचं नाव काय?
देवाची म्हणू का आधी का दुसरे? बर बर. चाग कर एंड, सासू पुसती सुनायला, सासू पुसती सुनायला ग अस दैव कोणायला, सासू पुसती सुनायला, सीता माझ्या मालनी नोन, अस दैव कोण येला ग अस दैव कोण येला. कुंकचा ग कर एंड, मेनाला दुसरा, मेनाला दुसरा, माझ्या लासरा. उदबत्तीचा धूर येतोय ना. मेनाला ग दुसरा, तुला सांगते सखे बाई, माझ्या चुडला सैरा, माझ्या चुडला सैरा. नाचा कुट ठेवून माझ्या चुडेचा साड बाहून, मेनाचा ग कुट ठेवून, मेवन राज सग माझ, माझ्या चुड्याच साड बाहू, माझ्या चुड्याच साड बाहू.
लाल पिंजरीच कुंकून, हलकडीचा डबा, त्याला हलकडीचा डबान, माझ्या राणीच्या जोमा जोगा, राणीच्या ग जोमा जोगा, कंत राणीच्या जोमा जोगा, कडीचा डबा, साळू माझ्या माईनाचा, कंत राणीच्या जोमा जोगा, कंत राणीच्या जोमा जोगा.